मराठी निबंध माझे आवडते कार्टून। मी लहानपणापासून कार्टून पाहत आहे. टीव्हीवर वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळे कार्टून कार्यक्रम लागतात. परंतु माझे आवडते कार्टून डोरेमोन आहे. मला डोरेमोन पाहायला खूपच आवडते. डोरेमोन कार्टून माझे आवडते कार्टून आहे. जर कधी लाईट गेलेली असली तर मी मोबाईलवर डोरेमॉन पाहतो. मला डोरेमोनचा आवाज खूप आवडतो. माझ्या मित्रांना पण डोरेमॉन बघायला आवडते. हे कार्टून कॉमेडी असण्यासोबतच चांगली शिकवण पण देते. मी टीव्हीवर डोरेमोन व्यतिरिक्त इतर कोणतेच कार्यक्रम पाहत नाही. माझ्यासोबत आमचे शेजारी मुलेही डोरेमोन कार्टून पाहतात. आज भारतात डोरेमॉन कार्टून पाहणाऱ्या मुलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कारण डोरेमॉन पाहून सर्वच मुलांना हसू येतं. मनोरंजनासोबतच आंतरिक आनंदाची प्राप्ती होते. जेव्हा मला मित्रांसोबत रिकामा वेळ मिळतो तेव्हा आम्ही डोरेमॉन कार्टूनचं गप्पा करतो. डोरेमोन कार्टूनला हिंदी भाषेशिवाय इतर भारतीय भाषांमध्येही बनवण्यात आले आहे. मी वाचले आहे की डोरेमॉन कार्टूनला हिरोशी फुजिमोटो आणि मोटो अबिको या जपानी कार्टूनिस्टने तयार केले आहे. त्यांनी जपानच्या मंगा सिरीजसाठी डोरेमॉन कार्टूनचे बनवणे सुरू केले. त्यांनी ज्या पेनने हे कार्टून तयार केले त्या पेनला फुजिको फुजी नाव देण्यात आले. डोरेमॉन कार्टूनमध्ये डोरेमॉन एक रोबो मांजर असतो, जो 22व्या शतकापासून नोबिता नावाच्या मुलाला मदत करायला आलेला असतो. नोबिता अभ्यास व दुसऱ्या गोष्टीमध्ये इतर मुलांपेक्षा मागे असतो. डोरेमॉन नोबिताला 22व्या शतकातील प्रगत गॅजेट्स देऊन मदत करतो. डोरेमॉन कार्टूनमधून मनोरंजनासोबतच अनेक गोष्टी शिकायला मिळतात. पण मी जेव्हाही TV लावून डोरेमॉन पाहतो तेव्हा माझी आई माझ्यावर रागवायला लागते. माझी आई म्हणते की डोरेमॉन पाहिल्याने काही होणार नाही, वेळ वाया करण्यापेक्षा अभ्यास कर तरच तुला यश मिळेल. पण तरीही डोरेमॉन माझे आवडते कार्टून आहे व मी वेळ काढून दिवसातून एकदा डोरेमॉन नक्कीच पाहतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.